नमस्कार मित्रांनो, विदर्भ व मराठवाडा विभागातील 19 जिल्ह्यामध्ये सन 2024-25 ते 2026-27 या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्याबाबत हा शासनाचा नवीन GR आलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये याची अनुदान किती मिळणार आहे, कोणकोणते शासन निर्णय आहेत ते आपण या सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे बघा मित्रांनो, उपरोक्त पार्श्वभूमीवर विदर्भ व मराठवाड्यातील 11 जिल्ह्यामध्ये सन 2016 ते 2022 या कालावधीत विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 1 हा कार्यक्रम राबवण्यात आला होता. सदर कार्यक्रमाची फलश्रुती, सदर कार्यक्रम राबविताना आलेले अनुभव विचारात घेऊन विदर्भ व मराठवाड्यातील सर्व म्हणजे एकूण 19 जिल्ह्यामध्ये दुग्धोत्पादनाचा वाढीस चालना देण्यासाठी दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्याचा प्रस्तावना मंत्रिमंडळाने दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता दिली आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहेत. शासन निर्णय बघा काय आहे. विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यामध्ये सन 2024-25 ते 26-27 या 3 वर्षाच्या कालावधीत दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्यास याद्वारे शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तथापि 2 वर्षानंतर प्रकल्पाच्या फलश्रुतीबाबत आढावा घेऊन सन 2026-27मध्ये प्रकल्प राबविण्याबाबत विभागाच्या स्तरावर निर्णय घेण्यात येईल. विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत खालीलप्रमाणे विविध 9 घटक व भौतिक उद्दिष्ट यांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. याच्यामध्ये पहिला घटक असणार बघा इथं, उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या दुधाळ गाईचे म्हशीचे वाटप. प्रकल्पात समावेश असलेल्या विदर्भ व मराठवाड्यातील 19 जिल्ह्यात 3 वर्षाच्या कालावधीत 13,400 दुधाळ गाई म्हशीचे वाटप करण्यात येईल. आता याचे बघा अटी शर्ती काय आहेत बघा. एका लाभार्थ्यास प्रकल्पाच्या कालावधीत प्रतिदिन किमान 9 ते 10 लिटर दूध उत्पादन क्षमता असलेली एक गाय म्हशीचे वाटप करण्यात येईल. दुसरं बघा, वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग, काऊ कोलर लावणे आणि जिओ टॅगिंग करणे बंधनकारक राहील. तिसरी अट बघा काय आहे, वाटप केलेली गाय म्हैस 3 वर्षापर्यंत विकता येणार नाही आहे तुम्हाला. वाटप केलेली गाय म्हैस प्रकल्प संचालक विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प यांचे नाव तारण ठेवण्यात येईल. पाचवी बघा, वाटप करण्यात येणारी दुधाळ जनावरे खरेदी करताना त्या जनावरांना 3 वर्षासाठी विमा उतरविणे बंधनकारक राहील. विमा उतरवलेले दुधाळ जनावर मृत पावल्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील. रोख प्रतिपूर्ती करण्यात येणार नाही.
आता लाभार्थी निवडीचे निकष बघा. ह्याच्यामध्ये शेतकरी पशुपालनाच्या मालकीची कमीत कमी दोन दुधाळ जनावरे असावीत. दूध उत्पादकाने मागील वर्षभरात किमान 3 महिने खाजगी, सरकारी यांच्या दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील 3 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी लाभ घेतला आहे, असे शेतकरी पशुपालक दुसऱ्या टप्प्यात सदर घटकांचा लाभ घेण्यास पात्र ठरणार नाहीत. कुटुंबातील केवळ एक व्यक्तीच निवडीस पात्र राहील. एका गावात जास्तीत जास्त पाच लाभार्थी निवडीस पात्र राहतील. आता याच्या गाय म्हशीची खरेदी व अनुदान वाटप कसे होणार आहे हे बघा. अनुदान वाटप बघा कसे राहणार आहे. जे दुधाळ जनावरे खरेदी करताना शेतकरी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाची सेवा घेतील किंवा ते खुल्या बाजारातून उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशीची खरेदी करू शकतील. प्रति गाय म्हशीची किंमत साधारणपणे 1 लक्ष इतकी गृहीत धरण्यात आली असून त्यामध्ये दुधाळ जनावरांसाठी डिजिटल ट्रॅकिंग सिस्टीम व दुधाळ जनावरांच्या वाहतुकीचा खर्च, 3 वर्षाचा विमा या बाबींचा समावेश राहील. लाभार्थ्यांना यासाठी 50% किंवा 50,000 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देय राहील. गाय म्हैस खरेदीचा पुरावा व विमा पावती सदर केल्यानंतर व त्याबाबत भारत पशुधन प्रणालीवर खातर जमा केल्यानंतर संबंधित जिल्हा पशुवर्धन उपायुक्त लाभार्थ्यांना देण्यात येणारे अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. त्यानंतर इथे बघा, संबंधित जिल्हा पशुवर्धन उपायुक्त यांनी प्रकल्पांतर्गत खरेदी करण्यात येणाऱ्या गाई म्हशींचा स्वतंत्र तपशील ठेवण्यात येईल. दुसरे बघा, दुसरी घटक कोणता बघा, उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडीचे शेतकऱ्यांना वाटप. बघा, या योजनेचे या घटकांतर्गत एकूण 1000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात येईल. अनुदानाचे स्वरूप बघा, लाभार्थ्यांना बाह्य फलन IVF तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्यांच्या गाभण कालवड पारडी 75% किंवा रुपये 1,08,750 यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम अनुदान म्हणून देय राहील. आता भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडीचे शेतकऱ्यांना वाटप करण्याची कार्यपद्धती बघा, कशा पद्धतीने याची पद्धत राहणार आहे. तर पशुपालकांना तंत्रज्ञानाद्वारे 7 महिन्यांच्या गाभण कालवड पारड्यांचा शेतकऱ्यांच्या दारात पुरवठा करण्यासाठी प्रकल्प संचालक यांनी बाह्यफलक IVF तंत्रज्ञान या क्षेत्रात नामांकित असलेल्या संस्था कंपन्याबरोबर करारनामा करावा. पशुपालकाने त्यांच्या हिश्श्याची 25% रक्कम संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत प्रकल्प संचालकाकडे प्राप्त झाल्यानंतर प्रकल्प संचालक यांनी करारधारक पुरवठा दार संस्था, कंपनी यांच्याकडे पुरवठा आदेश नोंदवावेत. पुरवठा आदेश नोंदवल्यानंतर कमीत कमी कालावधीत कालवडी पारडीचा पुरवठा पशुपालकांना केला जाईल याची दक्षता घेण्याची जबाबदारी प्रकल्प संचालकांची राहील. पुरवठा आदेश देताना कालवड पारडीच्या किमतीच्या किमान 25% रक्कम राखून ठेवावी. पुरवठा करण्यात आलेल्या कालवडी पारडीपासून जन्मास आलेल्या सर्व वासरांचे पालकत्व, माता वळूसह प्रमाणपत्र, पर्सेंटेज सर्टिफिकेट दिल्यानंतर व पुरवठा आदेशात नमूद असलेल्या वंशावळी कालवड पारडी जन्मास असल्याची खातरजमा केल्यानंतर उर्वरित 25% रक्कम पुरवठादार कंपनीस अदा करण्यात यावी. पुरवठा आदेशात नमूद करण्यात आलेल्या वंशावळाची कालवड पारडी जन्मास न आल्यास याबाबतचे संपूर्ण नुकसान भरपाईची तरतूद करारनाम्यात करण्याची दक्षता प्रकल्प संचालकांनी घ्यावी. लाभार्थ्याची निकष बघा काय आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्यांकडे किमान 5 दुधाळ जनावरे असावीत. शास्त्रोक्त पशुआहार पद्धतीने ज्ञान असलेले दुग्ध उत्पादक शेतकरी. प्रकल्पात कार्यरत पशुवैद्यकांच्या पथकाद्वारे निवड केली जाईल. तिसरं बघा, पशुधनाच्या भावी पिढ्यांची पैदास केवळ कृत्रिम रेतनाद्वारे करण्यास इच्छुक असलेले पशुपालक असावेत. इथे तिसरा घटक बघा, दोन वेतातील अंतर कमी करून गर्भधारणेच्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी पशु प्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीडचा पुरवठा. उद्देश बघा काय, राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाने पशुधन व्याल्यानंतर 60व्या ते 120व्या दिवसापर्यंत जनावरांना आहार देण्यासाठी पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीड विकसित केले असून या पशुखाद्यामुळे गाई म्हशीची प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत होऊन गाई म्हशीमधील उलट्याचे रिपीट ब्रीडिंग प्रमाण कमी होते असा राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाचा अनुभव आहे. गाई म्हशींना नियमित स्वरूपात देण्यात येणाऱ्या पशुखाद्याची जागा सदरचे खाद्य देऊ शकत असल्याने शेतकऱ्यांना ते आर्थिकदृष्ट्या परवडणारे ठरणार आहे. या पशुखाद्यामुळे दुधाचे उत्पादन आणि दुधाची गुणवत्ताही सुधारण्यास मदत होणार आहे. एका गाय म्हशीसाठी येणारा खर्च बघा. एक गाई म्हशीसाठी प्रतिदिन 5 किलोग्रॅम पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीड आवश्यक असून ते 60 दिवसासाठी देण्यात येणार आहे. रुपये 32 प्रति किलोग्रॅम हा दर गृहीत धरता एका गाईस 9600 इतक्या किमतीचे खाद्य देय राहील.
अनुदान बघा, सदर खाद्य 25% अनुदानावर वाटप करण्यात येईल. 25% अनुदानावर हे वाटप करण्यात येणार आहेत. अनुदानाचे वितरण बघा, लाभार्थ्यांना सदर पशुप्रजनन पूरक खाद्य फेर्टिलिटी फीड खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येईल. लाभार्थी बघा कोण कोण असणार आहेत. सदर योजनेअंतर्गत 1 लक्ष गाई म्हशींना अनुदान तत्वावर पशुप्रजनन पूरक खाद्य फेर्टिलिटी फीडचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यास सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील. बघा, चौथं बघा, दुधातील फॅट व SNF वर्धक खाद्यपूरकांचा पुरवठा. उद्देश बघा काय आहे. दुधातील फॅट व SNFच्या प्रमाणावर दुधाची स्वीकृती व दर ठरत असून या दोन्ही घटकांचे प्रमाण कमी भरल्यास संकलन केंद्रावर दूध नाकारले जाते किंवा कमी दराने स्वीकृत केली जाते. दुधातील फॅट व SNF सुधारण्यासाठी तसेच सकस दुधाच्या उत्पादनासाठी राष्ट्रीय दूध विकास मंडळाने विकसित केलेले खाद्यपूरक प्रति गाय म्हैस प्रतिदिन 250 ग्रॅम गाई म्हशी व्याल्यापासून ते 90 दिवसापर्यंत देणे आवश्यक आहे. एका गाय म्हशीसाठी येणारा खर्च बघा इथे, एका गाय म्हशीसाठी प्रतिदिन 250 ग्रॅम खाद्यपूरक आवश्यक असून ते 90 दिवसासाठी देण्यात येणार आहे. रुपये 200 प्रति ग्रॅम हा दर गृहीत धरता एका गाय म्हशीसाठी 4500 इतक्या किमतीचे खाद्यपूरक देय राहील. अनुदान बघा, सदर खाद्यपूरक 25% अनुदानावर वाटप करण्यात येईल. 25% अनुदानावर तुम्हाला इथे वाटप करण्यात येईल हे खाद्य. अनुदानाचे वितरण बघा, लाभार्थ्यांनी सदर खाद्यपूरक खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येईल. लाभार्थी बघा कोण कोण असणार आहे. सदर योजनेअंतर्गत 33,000 गाई म्हशींना अनुदान तत्वावर खाद्यपूरकांचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यास सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील. आता पाचवं बघा, पाचवा घटक कोणता आहे योजना, बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठी अनुदान. आता इथे बघा उद्देश बघा, हिरव्या वैरणीच्या तुटवड्याची गंभीर समस्या सोडवण्यासाठी 19 जिल्ह्यातील 22,000 एकर क्षेत्रावर बहुवार्षिक चारा पिके लागवडीसाठी शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे व ठोंबे पुरवठा करण्यात येईल. वाटप करण्यात येणारे ठोंबे प्राधान्याने महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ व पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ यांच्या प्रक्षेत्रावरून खरेदी करावे. अनुदानाचे स्वरूप बघा इथे काय आहे. प्रति लाभार्थ्यास 6,000 रुपयांचे बियाणे व ठोंबे 100% अनुदान तत्वावर वाटप करण्यात येतील. लाभार्थी संख्या बघा इथे काय आहे, 22,000 लाभार्थी संख्या इथे लाभ घेऊ शकतात. इथे लाभार्थ्यांचे निकष बघा. शेतकऱ्यांकडे किमान 3 ते 4 दुधाळ जनावरे असावीत. शेतकऱ्यांकडे किमान 1 एकर जमीन असावी. या जमिनीवर चारा उत्पादनासाठी आवश्यक सिंचनाची सोय असावी. वैरण उत्पादनासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मोफत बियाणे व ठोंबे वाटप योजनेचा लाभ घेतलेले लाभार्थी यासाठी अपात्र राहतील. आता इथे बघा पाचवं, मोफत बियाणे व ठोंबे वाटप योजनेचा प्रकल्प संचालकांनी स्वतंत्र तपशील ठेवावे. तसेच लाभार्थ्यांनी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत लाभ घेतला नसल्याची खातरजमा प्रकल्प संचालकाची राहील. आता इथे सहावा घटक बघा. सहावा योजना कोणती? शेतकरी पशुपालक यांना विद्युत चलित कडबाकुट्टी संयंत्राचे वाटप. उद्देश बघा. विदर्भ, थांबा 2 मिनटं. विदर्भ मराठवाड्यात सर्वसाधारणपणे दरवर्षी चारा टंचाई सदृश स्थिती निर्माण होत असते. यावर चारा उत्पादनाबरोबरच वैरणाचे वाया जाण्याचे प्रमाण कमी करणे ही एक महत्त्वपूर्ण उपाययोजना आहे. यासाठी विद्युत चलित कडबाकुट्टी यंत्र महत्त्वाचे आहे. विद्युत चलित कडबाकुट्टी यंत्राद्वारे तयार केलेल्या चाऱ्यामुळे पचनक्षमता सुधारण्यास मदत होते. त्यामुळे अनुदानाचे स्वरूप बघा इथे. एका विद्युतचलित कडबाकुट्टी यंत्राची किंमत रुपये 30,000 गृहीत धरण्यात आली असून लाभार्थ्यांना सदर यंत्र खरेदी किमतीच्या 50% किंवा 15,000 यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढी रक्कम अनुदान म्हणून देण्यात येईल. लाभार्थी संख्या बघा इथे 10,000 लाभार्थी ह्याचा लाभ घेऊ शकतात. लाभार्थ्याचे निकष बघा काय काय आहे. म्हणजे बघा, शेतकऱ्यांकडे किमान 3 ते 4 दुधाळ जनावरे असावीत. विद्युत जोडणीचा सर्व खर्च लाभधारकाने करावा. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच केंद्र राज्य जिल्हा योजनांतर्गत ज्या शेतकरी पशुपालक यांनी मागील 5 वर्षात लाभ घेतलेले लाभार्थी यासाठी अपात्र राहतील. लाभार्थ्यांचे किमान 2 HP बनावटीचे ISI mark असलेले कडबाकुट्टी यंत्र खरेदी करणे आवश्यक राहील. अनुदानाचं याचं वितरण बघा कसं असणार आहे. लाभार्थ्यांनी विद्युतचलित कडबाकुट्टी यंत्र खरेदी केल्याची खरेदी पावती GST क्रमांकासहित सदर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येईल. अशा पद्धतीने मित्रांनो, याच्यामध्ये 9 घटक आहेत. याच्यामध्ये दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्याबाबत सरकारने मंजुरी देण्यात आली आहे. अशा प्रकारे तुम्ही, मी याचे GR PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, ते तुम्ही सविस्तर बघून घ्या कोणकोणते याच्यात घटक आहेत.
हिंद, जय महाराष्ट्र.